नारंगाव बाजूकडून मंचरला जाणारा टेम्पो क्रमांक एम एच चौदा बी जे सहासष्ट चौपन्न हा दिशा म्हणजे त्याचा जो डिवायडर तोडून रॉंग साईडला आलेला आहे, त्यामुळे अपघात झाला. सुदैवाने येथे कोणतीही गाडी नसल्यामुळे जीवितहानी झाली नाही किंवा दुर्घटना घडलेली नाही. याबाबत कळंब ग्रामस्थ आणि एकलहरे ग्रामस्थ संतप्त झाले आहे. त्यांचं म्हणणं आहे डिवायडर पाहिजे आणि ते रात रात्रीच्या वेळी जे हायमॅक्स दिवा आहे ते पूर्णपणे बंद असतात, त्यामुळं लक्षात येत नाही आणि हा कॉर्नर आहे, इथे अपघाताचं प्रमाण वाढलंय. तर या संदर्भात विविध उपाययोजना होणं गरजेचं आहे, अन्यथा आंदोलन करू असा इशाराही स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे. आपण आता एकलहरे कळंबगावच्या हद्दीवर आहे. म्हणजे बघा, आता हा नारायणगावहून मंचरला जाणारा टेम्पो, त्याची दिशा त्या बाजूनी पाहिजे होती, पण परंतु प्रत्यक्षात इकडं आलेला आहे. याला कारण नेमकं गतिरोधक नाही किंवा असे वळण आहेत तिथं असे मोठमोठ्या दिशादर्शक फलक नाही, त्यामुळे वारंवार अपघात होतात. या संदर्भात हायवेनी काळजी घेणं गरजेचं आहे, हायवेनी उपाययोजना गरजेचं आहे. गेल्या आठ दहा दिवसात दोन तीन ॲक्सिडेंट झाले आणि दोन तीन तरुणांना यामध्ये बळी जावं लागलं. तर या संदर्भात प्रत्यक्ष आपण नेमकी काय ग्रामस्थांची मागणी ती समजून घेऊया. काय करावं लागेल?
नमस्कार साहेब, मी अमित भालेराव.
हा
अ, मा- माझं एकच म्हणणे आहे, आता हा टेम्पोचा जो विषय झाला, आता हा ना मंच आपल्या नारायणगाव मंचरला जात असताना याचा ऍक्सिडेंट झाला.
हा
इथं स्पीड ब्रेकर नाहीये, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम. आता परवाच्या दिवशी अ, क- परवा रात्री बेचाळीस मैलावर ऍक्सिडेंट झाला. तिथं मागून येऊन एर्टिगा ट्रॅक्टरला धडकले. तिथे हायमॅक्स दिवा लावलाय, तो हायमॅक्स दिवा चालू नाहीये. तिथे पण स्पीड ब्रेकर नाही नारायणगावून येताना. आम्ही दहा वेळा बोललोय, ह्या लाईट पण चालू नाहीत वरच्या. तो पन्नास वेळा त्यांनी ग्रामपंचायत पत्रव्यवहार केला, पण त्यांचं काही म्हणणंच नाही, ती काही दादच देत नाही आम्हाला. इथं सुद्धा स्पीड ब्रेकरची मागणी आहे आमची दोन्ही बाजूनी, ते पण नाहीये. ते स्पीड ब्रेकर होते ते पण त्यांनी काढून टाकले, तसे फार एकदम बारीक केले तसे छोटेसे. काय त्याच्यामुळे ह्या ऍक्सिडेंटचं प्रमाण आहे. याच्यामुळे आतापर्यंत आताही मध्ये प- चांदवलीचे प्रभाकर काशीकर थोरात एक पंधरा दिवसापूर्वी ना त्यांचा पण ऍक्सिडेंट, ज्येष्ठ व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला या रोडचा ऑन the spot.
ज्येष्ठ व्यक्तीचा
इथं गाड्यांवर नियंत्रण राहत नाही.
एकंदर हायवे झालाय, परंतु अपघाताचे अपघाताची संख्या सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे हायवे प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन करतील असा इशारा दिला आहे.
हा
संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी कळंब एकलहरे.
छोटूच काय.